सुटला चव्वेचाळीस सुटला आणि चव्वेचाळीस मध्ये दोन गाड्या पळताय. इकडं तीन नंबरवरती सिद्धनाथ प्रसन्न, भैरव प्रसन्न, शुभम भगवान बांडकरांची गाडी पळते आणि तिकडे पड्याल गाडी पळते अभिषेक भाऊ प्रकाश पाटील आनंदकरांची. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि डीजे भालूचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक चव्वेचाळीस चा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी अभिषेक भाऊ प्रकाश पाटील घानंद या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा डीजे भालूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्युनियर बलमा पळाला आणि त्याच्या जोडीला गजा पळाला. सुंदर गाडी आणली डीजे भालूना.
या पंचेचाळीस लावून घ्या. एकला एकरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट, दोनला आर्यन नाईक नेरले ढाकणी, तीनला ब्रदर्स मेन्सवेअर खानापूर, चार वरती श्रीनिवास विलास शिंदे पिंड्या ग्रुप लेंगरे आणि पाच नंबरवरती दादासाहेब दगडू देवडकर. हा गाडी क्रमांक या मैदानातला पंचेचाळीस सुटतोय.